सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
संगमनेर येथील नाशिक पुणे महामार्गावरील अमरधामच्या आडोशाला दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या चोरट्यांची टोळी शहर पोलीस पथकानं बुधवारी बारा जून रोजी पहाटेच्या दरम्यान जेरबंद केली आहे. यावेळी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात चार जणांना अटक करण्यात आली आहे. दोन जण पसार झालेत. पोलिसांनी टाटा मांझा कार, त्याचबरोबर कोयता, चाकू, लाकडी दांडके, लोखंडी पक्कड, मोबाईलसह चोरीचं साहित्य असा ऐवज जप्त केलाय. संगमनेर शहर परिसरात वाढत्या चोऱ्यांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचं पथक रात्री वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालत आहे. बुधवारी पहाटे अशीच गस्त सुरू असताना नाशिक पुणे मार्गावरील अमरधामच्या बाजूला एक सिल्वर रंगाची टाटा मांझा गाडी उभी होती. त्या गाडीमध्ये काही जण संशयास्पदरित्या बसलेले आणि त्या ठिकाणी वावरत असल्याचे पोलिसांना आढळून आलंय. यावेळी गस्त घालणाऱ्या पोलिसांनी त्यांच्याकडे चौकशी केली, मात्र सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांची शंका बळावल्यानं त्यांच्या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये लोखंडी गज, कोयता, चाकू, लाकडी दांडके, पक्कड असं दरोड्याचे साहित्य आढळून आलंय. त्यामुळे पथकानं तातडीनं या दरोडेखोरांच्या मुसक्या आवळण्याचा प्रयत्न केला.
मात्र अंधाराचा फायदा घेत सहा दरोडेखोरांपैकी दोन जण पसार झाले, चार जण पोलिसांच्या ताब्यात आहेत. यामध्ये बबलू अनिल काळे, गणेश गोरक्षनाथ दरेकर, साई संजय शिरसाट, संस्कार राजेंद्र विखे यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. तर रितेश सदाफळ आणि बुट्ट्या सदाफळ हे दोघे पसार झालेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल हरिश्चंद्र बांडे यांच्या फिर्यादीवरनं चोरट्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवार हे करतायत. दरम्यान शहर आणि तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांचा मोठ्या प्रमाणात धुमाकूळ सुरू आहे. चेन स्नॅचिंग, लुटमार, दुचाकी चोरी, त्याचबरोबर घरफोड यांनी कहर केलाय. या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये अनेक तक्रारी दाखल आहेत. या वाढत्या गुन्हेगारीमुळे सतर्क झालेल्या शहर पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून या चोऱ्या रोखण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.